सततच्या पावसामुळे कोयना धरणातून नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी वेळ सकाळी आठ वाजता पाणी पातळी दोन हजार एकशे त्रेसष्ट पूर्णांक सहा सहाशे एकोणसाठ पूर्णांक चारशे पस्तीस मीटर, पाणीसाठा एकशे पाच पूर्णांक पंचवीस टी एम सी शंभर टक्के, आवक तेवीस हजार सातशे सत्याऐंशी क्युसेक, पायथागृहातून दोन हजार शंभर क्युसेक व वक्र दरवाजातून नऊ हजार पाचशे सेहेचाळीस क्युसेक असा अकरा हजार सहाशे सेहेचाळीस विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू आहे. पाऊस मिलीमीटर आज एकूण कोयना पासष्ट ऑब्लिक पाच हजार पाचशे आठ, नवजा ऐंशी ऑब्लिक सदुसष्ट छप्पन्न आणि महाबळेश्वर एकशे चौदा ऑब्लिक सहा हजार चारशे पाच. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.